जळगाव मंगरूळ येथील बावनगडे कुटुंबाचे मुलीच्या शिक्षणासाठी घेतलेले पाऊल प्रशासनाला विचार करायला लावणारे आहे. समाज कल्याण कार्यालयासमोर पालक व विद्यार्थी उपोषणाला बसले आहेत, कारण शासकीय वसतिगृहात प्रवेश नाकारला गेला.
अमरावती जिल्ह्यातील जळगाव मंगरूळ या गावातील बानवगडे कुटुंब एका गरीब परिस्थितीत जीवन व्यतीत करीत आहेत. कुटुंबियांचे प्रमुख राजेंद्र बानवगडे आपल्या मुली दीपिका बावनगडेच्या शिक्षणाकरिता न्याय मागत आहेत. दीपिका दोन हजार चोवीस मध्ये पॉलिटेक्निकमध्ये प्रवेश घेण्यास पात्र ठरली होती. मात्र कुटुंबाची आर्थिक स्थिती अत्यंत नाजूक असल्यामुळे शिक्षण व प्रवेश शुल्क भरण्यात अडचणी आल्यात. यामुळे दीपिकाने Rural Institute Diploma in Agriculture Amravati येथे प्रवेश घेतला, परंतु शासकीय वसतिगृहात तिला प्रवेश मिळालेला नाही. वारंवार समाज कल्याण कार्यालयाचे चक्र फिरवले तरीही तिचा प्रवेश नाकारला गेला. याकरिता पालक व विद्यार्थी समाज कल्याण कार्यालयासमोर उपोषणाला बसले होते.
माझं नाव दीपिका राजेंद्र बावनगडे आहे. आम्ही मी पहिले पॉलिटेक्निकला होती. त्यानंतर माझी आरि आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे मी ॲग्रिकल्चरला ॲडमिशन घेतली. तर मग मला हॉस्टेलला फॉर्म भरता नाही येत आहे, म्हणजे ते रजिस्ट्रेशन कॅन्सल नाही करत आहे, तर हॉस्टेलला फॉर्म भरू नाही देत आहे. तर मग मला राहण्यासाठी काही व्यवस्था नाही आहे. माझी आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे मी बाहेर कुठे राहू नाही शकत आहे आणि घरून ये ये जा करायला खूप त्रास होते. म्हणजे म्हणजे गाव सत्तर किलोमीटर आहे, तर तिथून बसची व्यवस्था नाही आहे. म्हणून मग मला हॉस्टेलला फॉर्म भर भरू द्या.
हॉस्टेलला प्रवेश दिला जातो.
हां, मला हॉस्टेलला प्र प्रवेश देण्यात यावा वसतिगृहात राहण्यासाठी.
वसतिगृहात
तर त्यांनी हॉस्टेलला
यासाठी आम्ही आप आमरण उपोषण करत आहोत.
त्यासाठी आम्ही आम आमरण उपोषण करत आहे.
कुटुंबाचे म्हणणे आहे की जर प्रशासनाने मदत केली नाही तर दीपिकाचे शिक्षण मोठ्या अडचणीत येईल. त्यामुळे समाज कल्याण विभागाने तातडीने कारवाई करावी अशी त्यांची मागणी आहे. या उपोषणामुळे प्रशासनाची आणि समाजाची नजर पुन्हा गरीब विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक समस्येकडे वळली आहे. पालकांचे रडत बिनविरोध न्याय मागणे हे समाजात अनेकांना विचार करण्यास भाग पाडणारे आहे.
मी राजेंद्र विष्णूजी बावनगडे, राहणार जळगाव, तालुका धामणगाव, जिल्हा अमरावती. माझी मुलगी पॉलिटेक्निकला पहिल्या वर्षी शिक्षण घेत होती मागच्या वर्षी. आम्ही त्या शिक्षणाची फी भरायला पैसे नसल्यामुळे आम्ही ॲग्रिकल्चर डिप्लोमाला मुलीची ॲडमिशन केली. तर मागच्या वर्षी वसतिगृहात प्रवेश होत घेतला होता तिने शासकीय वसतिगृहात. तर यावर्षी तिला समाज कल्याणमार्फत वसतिगृहात प्रवेश देत नाही आहे आणि आमची परिस्थिती नसल्यामुळे, रूम करून राहण्याची परिस्थिती नसल्यामुळे आम्हाला आमरण उपोषण करावं लागत आहे प्रवेश मिळेपर्यंत.
जळगाव मंगरूळ येथील बावनगडे कुटुंबाचे उपोषण हे फक्त एका मुलीच्या शिक्षणासाठी नाही, तर ते गरीब विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक अधिकारांसाठी एक संदेश आहे. प्रशासनाने त्वरित कारवाई करून या मुलीला वसतिगृहात प्रवेश मिळवून द्यावा, अशी मागणी व्यक्त केली जात आहे.